केसू आला का मोठी का?
हा, गेली असती पळून ते आता.
ते स्पीड आहे जातीला बाबू,
तू बी काय चपळाईन धरली रे?
मग काय, ती मला कळणार ना कुठनं बाहेर येईल ती.
तेवढ्या स्पीड. हे काय बॉक्स खाली थांब एक मिनिट, ही कुत्री बाहेर जाय.
हे कसं उघडायचं गेट?
गप गप गेला पुन्हा मग लवकर येत नाही, सगळं सगळं माळाने हिंडतात आपली कुत्री.
ह्या बॉक्स खाली गेलाय काय?
काय खाल्ले बरं का तिने.
होय, कसला कलर आहे?
ही ना ही दहा मिनिट
होय, बघितली तुम्ही?
काय ते खाल्ले, काय ते खाल्लंय तिने. कुत्री धरीत होती तिला, मी फूट बाहेर होता.
होय का?
एवढी चपळ दुसरी चित्राम नसतं, एवढं चपळ दुसरं चित्राम नाही.
हे बघ इथं.
काय ती पण ती फोटो काढते.
हा, दिसतंय. हे कर.
तिने काहीतरी गिळीत होती ती.
चिडली थोडी ती कुत्र्यामुळं.
जित्राबाला खाद्य नसतं की दहा मिनिटची जात दिवसभर चारणारी जात आहे ती.
नूर चतुर केसू आला का मोठी का?
कोडकायची कोडकायची
हा, गेली असती पळून ते आता.
ते स्पीड आहे जातीला बाबू,
तू बी काय चपळाईन धरली रे?
मग काय, ती मला कळणार ना कुठनं बाहेर येईल ती.
तेवढ्या स्पीड मध्ये निघून जाईल ती.
हा, निघून गेली असती ती. कुत्र्याला लांबच गे.
काहीतरी गिळलंय तिने.
खाल्लंय त्याने, उंदीर वगैरे खाल्ला असेल.
काय चपळ, पण तेवढ्या चपळाईत नाही तू एकदम.
<laughs> ते इथनं पलीकडे जाईल म्हणलं, तिकडं बाहेर कुत्रे आहेत. मग
कुत्री हसडन ती,
धरले असतं पण
हा, कुत्र्याला कुत्र्याने धरले असते, मग तिचा जीवच गेला असता.
असं धरलं की हसडन.
अरे ते सुंदर आहे.
हा, सुंदर आहे. चिडली ना आता ती कुत्र्यांमुळे. हा, तुम्ही ओळखली बरोबर.
मी काय केलं असं बघितलं तिला, ती गिळत होती काहीतरी.
हा हा, राईट. मग इथं उंदीर वगैरे आला असेल.
काय तिच्यात
हे शेपूट थोडं कट झालंय तिचं, काय भांडणात वगैरे झालं असेल, मुंगुसाची आणि ह्याची भांडणं होतात, त्याच्यामुळं कट झाला असेल. आणि काय नाही, दहा म्हण आहे, तुम्हाला काही जास्त सांगायची गरजच नाही.
पोरं तुमच्या मागं आली आहे.
हा, आली होती. दहा मनाचं आहे, बिनविषारी साप, चावला तरी काय अडचण नसते, <laughs> तुम्हाला तर माहिती आहे.
हा, मागच्या वेळेस आमच्या शेजारी बॉस आलती.
होय, हा, हो का, इथं उंदीर खाल्लाय तिने.
हा, मी बघत होतो की ती खात होती काहीतरी
खडी खाल्ली असेल हो, खडी.
होय का?
का बहुतेक खडी, कारण केसाळ केसाळ दिसत होत.
होय.
हा, बहुतेक खडी खा खडी उचलली तिने.
हम्म, बरोबर आहे.
ते हे हे
ते कुत्रे परत बाहेर जायचे, उघडा गेट ते.
एक लक्षात आलंय बरं का, खाड्यांची संख्या लय झाली, खाड्या खाड्या.
हा, बर,
बापाच्या पुढे मग ती बक्ष झाड ना त्यांचं.
त्याच्यामुळे काय झालं, इकडं साप निघायचं प्रमाण लय निघालं.
बरोबर बरोबर बरोबर.
ह्या जातीला झाडावर चढता येते,
हा, ते काय
झाड चढते ती.
ही झाडावर झाडावर चढून खात.
त्या झाडावर होती वरती.
हम्म.
खाली काय यावं लावते ती.
नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra prashant bhosale. तर पाहू शकता नेहमीप्रमाणे आज आपण एम I D सीमध्ये रामकृष्ण माने साहेब <laughs> नेहमीप्रमाणे यासाठी म्हणतोय की इथं आठवड्यातून एक साप निघतोच म्हणून नेहमीप्रमाणे मित्रांनो. तर आज आपण धामण जातीचा बिनविषारी साप रेस्क्यू केला आहे मित्रांनो. मागच्या वेळेस आपण इथं नाग रेस्क्यू केला होता जो अतिशय विषारी असतो आणि ही धामण आहे मित्रांनो, कारण वातावरण इथंच पूर्ण म्हणजे छान अशी बाग आहे. पलीकडं आंब्याची झाडं म्हणजे आंब्याचीच बाग केली त्यांनी, त्यामुळं धामण हा येणारच आहे मित्रांनो उंदरी वगैरे खायला. आता त्यांनी खारुताई खाल्ली म्हणतायत ते. तर पाहू शकता ही धामण आहे, चार फुटापर्यंतची साईज आहे मित्रांनो ह्याची. शेपूट थोडंसं कट झालं हिचं, भांडणात वगैरे कट झालं असावं, मुंगसाची वगैरे भांडणं झाली असतील. तर धामणला ओळखण्याची खूप सोपी पद्धत आहे. तोंड निमुळतं राहतं, तोंडाखाली उभ्या काळ्या चार ते पाच रेषा राहतात मित्रांनो, पाहू शकता. आणि शेपटावरती अशी जाळीदार नक्षी राहते जे तोंडाकडे जाताना पुसट पुसट होत जाते मित्रांनो. चिडू आपण हात लावू तेव्हाच चावणार. आणि जरी टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, टीटीचं इंजेक्शन यासाठी की ही मांसाहारी आहे, दातात बॅक्टेरिया असतो, टीटीचं इंजेक्शन नाही घेतलं तर जिथं चावलं तिथं जखम होऊ शकते.
किंवा धनुर्वात वगैरे
हा, त्यामुळे ते टीटीचं इंजेक्शन घ्यायचं. तर पॅक करून घेतो आणि परत त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडून देतो.
वाटलं मला नाग आहे, पण पुन्हा नीट लक्ष दिलं ना की.
नाही तुम्ही लक्ष दिलं.